गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
आपल्या लहान भावासाठी काम लागल्याने कराड येथून भावाला पुण्याकडे आणण्यासाठी निघालेल्या भावाच्या दुचाकीला पुणे सातारा महामार्गावर केळवडे तालुका भोर येथे अज्ञात वाहनाने मागून ठोकरल्याने झालेल्या अपघातात या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. सूरज दिलखुश सूर्यवंशी वय एकोणतीस, पुणे, मूळगाव जखिणवाडी, तालुका कराड असे या तरुणाचं नाव आहे. राजगड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज हा स्वारगेट येथील संवेदना इलेक्ट्रॉनिक कंपनीमध्ये कामास होता. बुधवारी चौदा तारखेला रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास त्याने गावी भाऊ धीरज यास फोन करून तुझ्यासाठी मी पुण्यात काम पाहिले आहे, मी आजच गावी येत आहे, आपण दोघे सकाळी पुण्याला परत येऊ असे सांगून तो त्याच्या दुचाकीवरून रात्रीच गावी जखिणवाडी येथे जाण्यासाठी निघाला होता. मात्र रात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास पुणे सातारा रस्त्यावर केळवडे येथे त्याच्या दुचाकीस मागून येणाऱ्या अज्ञात वाहनाने ठोकरले. त्यात त्याच्या डोक्यास आणि छातीस गंभीर दुखापत झाली. अपघातस्थळी असलेल्या स्थानिक तरुणांनी तातडीने पोलिसांना कळवून रुग्णवाहिका बोलावून त्यास दवाखान्यात नेले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. याबाबत त्याचा भाऊ धीरज दिलखुश सूर्यवंशी यानेच राजगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी अज्ञात वाहनावरील अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस हवालदार सागर गायकवाड तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.